आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आज सकल मराठा समाजाच्या वतीने पूर्णा टी पॉईंट येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ सकाळी अकरा वाजून तीस वाजता रास्ता रोको करण्यात आला. सरकारने जे सगळे सोयरे अधिसूचनेचा मसुदा पटलावर घेऊन कायदा पारित करण्यात यावा, तात्काळ मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ देण्यात यावा आदी मागण्या मंजूर करण्यात याव्या यासाठी शेकडो तरुणांसह रास्ता रोको करण्यात आला. हा रास्ता रोको शांततेने पार पडला. त्याच ठिकाणी माननीय तलाठी गोरे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर साहेबराव कल्याणकर, कपिल किरडे, हरिभाऊ कदम, संजय कदम, गोपी इंगोले, पवन बोबडे, गणपत कदम, रमाकांत कराळे, गणेश बुचाले, सुंदर भोसले, सतीश सातपुते, शरद कदम, गणपत शिंदे व इतर अनेक मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती. यावेळी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, नलगिरकर, भगवान वाघमारे, वाल्मिकी भोसले यांच्यासह आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त लावला होता.
च्या वतीनं आज पूर्णा येथील पर पूर्णा परभणी झिरो नांदेड रोडवर हा जो रस्ता रोकोचं आंदोलन करण्यात आले, त्याचं कारण एवढंच आहे की मागील सहा महिन्यापासून मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे दादा पाटील महाराष्ट्रभर आंदोलन छेडून स्वतःचा जीवाचं त्याग देऊन बलिदान दिलेल्याचा प्रयत्न करतायत की समाजाला भलं व्हावं. वीस तारखेपर्यंत त्यांनी सरकारला वेळ दिला होता. सरकारला वेळ देऊन बी जागं झालं नाही. आम्ही वीस तारखेला विराट मोर्चा लाखोच्या संख्येनं मुंबईला घेऊन गेलो आणि त्या मोर्चामध्ये सरकारनं आम्हाला आश्वासन दिलं की मराठा सरकार मागण्या ज्या आहेत समाजाच्या कुणबी मराठा आरक्षणाच्या ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना तर प्रमाणपत्र देऊ, परंतु ज्यांचे काही पुरावे सापडले नाहीत त्यांना ह्या कुणबी सापडलेल्या पुराव्याच्या आधारावर सगळ्या सोयऱ्याचा जो कायदा अंमलात आणून आणि सर्व मराठा समाजाला प्रमाणपत्र देऊ. परंतु सरकारनेच दिलेला शब्द आज जवळपास अंमलात आणलेला नाही. म्हणून मनार मनोजदादा जरांगेंनी पुन्हा उपोषणाला बसलेत आणि त्यांच्या उपोषणाला बसल्यामुळे त्यांची प्रकृती स्वास्थ्य बिघडलेलं आहे, प्रकृती खालावत चाललेली आहे. म्हणून आज मराठा समाज पुन्हा नव्याने रस्त्यावर उतरला आहे आणि त्याच आंदोलनाचा एक दुसरा भाग म्हणून आम्ही आज या ठिकाणी जे रस्ता रोको केला आहे आणि या रस्ता रोकोमधून सरकारला विनंती करतो आणि इशाराही देऊ इच्छितो की आज आम्ही इतके दिवस शांततेच्या मार्गाने, सनदशीर मार्गाने जे आंदोलन केलंय आणि आज त्याचा आमचा अंत न पाहता आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आणू नका. आज रस्त्यावर उतरलो, जर का यदा कदाचित मनोजदादाचं काही झालं तर या समाजाला रोखणं तुमच्या अवकातीत राहणार नाही, हे लक्षात ठेवा. त्वरित मनोजदादांनी ज्या ज्या मागण्या केल्यात त्या विधिमंडळाचं अधिवेशन बोलवा आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो कायदा आहे तो त्वरित अंमलात आणा. परंतु मनोजदादाची मागणी एकच आहे की कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठ्यांचा समावेश करा.
आज रास्ता रोको करण्यात आला, काय सांगाल?
आज रस्ता रोको करण्यात आला एवढ्यासाठी की मराठा आरक्षणासाठी आमचे जरांगे पाटील आज खूप दिवसापासून अ, आमरण उपोषणाला बसले आहेत, तरी या सरकारला कुठला जाग येत नाही. तरी लवकरात लवकर हे सख्या सोयऱ्याचा जी आर काढून आमच्या मराठा समाजाला मोठ्यात मोठं आरक्षण लवकरात लवकर देण्यात यावं, तर नाहीतर जास्तीत जास्त आंदोलन पेटवून या महाराष्ट्रामध्ये धिंगाणा सुरू होईल, याची सरकारनं नोंद घ्यावी.
शासनानं आपला शब्द पाळला नसल्यामुळे आम्हाला आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आणि शासनाला आणखी एक गोष्ट सांगू शकतो की इथून पुढं तुम्ही जर आम आमची दखल नाही घेतली तर इथून पुढचं आंदोलन कसलं होईल, काय होईल याची जिम्मेदार तुम्ही असाल. याचा समाज तुम्हाला मग जिम्मेदार तुम्हीच असाल. समाज तुम्हाला आम्ही बोलू देणार नाहीत आमच्याविषयी काही. आमच्यावर किती केसेस करा, काही करा, मग समाज मागे हटणार नाही, याची शासनानं नोंद घ्यावी.
भारत सरकारच्या विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालयातर्फे आयोजित इन्स्पायर अवॉर्ड स्पर्धेमध्ये परभणी जिल्ह्यातर्फे निवडण्यात आलेल्या सत्तावीस विद्यार्थ्यांपैकी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिगोळ इस्लामपूर शाळेचे दोन विद्यार्थी नामांकित. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिगोळ ईच्या दोन विद्यार्थ्यांना इन्स्पायर अवॉर्ड दोन हजार तेवीस चोवीससाठी नामांकन मिळाले आहे. एकूण पाच नाविन्यपूर्ण विज्ञान प्रयोगशाळेतील विद्यार्थ्यांनी ऑनलाईन दाखल केले होते. त्यापैकी दोन विद्यार्थ्यांची निवड इन्स्पायर अवॉर्डसाठी झाली असून वर्ग सातवीतील विद्यार्थी उमेश गंगाधर शिंदे व वर्ग सहावीच्या विद्यार्थिनी अनुष्का अभय हरळे यांना प्रत्येकी दहा हजार रुपयांची बक्षिसं यातून मिळणार आहेत. विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शन करणारे विज्ञान शिक्षक श्री बळीराम बाबर सर व संदीप लष्करे सर यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी आज विद्यार्थ्यांचा व पालकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उद्धव शिंदे, मुख्याध्यापक रुस्तुमराव कानडे, सहशिक्षक अंगद थोरवे, सिकंदर शेख, मेहराज शेख, गोरे मॅडम, पठाण मॅडम, युवा नेते नागनाथदादा शिंगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ निकाली काढा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा अंतरवाली सराटी येथे आंदोलन सुरू केलं आहे. गेल्या सहा दिवसापासून जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू असून त्यांची तब्येत खालावली आहे. सरकारने आरक्षणाची मागणी तात्काळ मान्य करावी व जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवावे यासाठी त्यांच्या समर्थनार्थ काळी कमान वसमत रोड परभणी येथे सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक सोळा फेब्रुवारी शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारचा जाहीर निषेध व सर्व मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आला. सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी मराठा समाज बांधव नितीन देशमुख, प्रदीप भालेराव, गजानन जोगदंड, बालाजी मोहिते, शेखर सवणकर, रामेश्वर आवरगंड, विजय भालेराव, आकाश शिंदे, शिवा मोहिते, राजू शिंदे, लला मोहिते, विजय सूर्यवंशी यांच्यासह अनेक मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी वाहनांच्या मोठ्याच मोठ्या रांगा लागल्या होत्या, तर पोलीस फौजफाटा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता.
अंधश्रद्धेपोटी वन्यजीव प्राण्यांची तस्करी करणारे वन विभागाच्या जाळ्यात. मुख्य वनसंरक्षक हनुमंत धुमाळ, विभागीय वन अधिकारी मनोहर गोखले, सहाय्यक वन संरक्षण प्रकाश शिंदे व वनपरीक्षक अधिकारी परभणी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मांडूळ तस्करी करणारे चार आरोपी पकडण्यात आले असून त्यांच्याकडून मांडूळ जप्त करण्यात आली आहे. वन्यजीवाची तस्करी झाल्याचे निष्पन्न आरोपींना माननीय दंडाधिकारी परभणी यांच्या समोर हजर करण्यात असता गुन्हेगार विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर नऊ एकोणचाळीस पन्नास एबीसी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकारी यांनी आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. केलेल्या मांडुळा सुरक्षित अशा निसर्गाच्या सानिध्यात करण्यात आलेली आहे. गणपत स्वामी, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, शेलू, व्यवसाय शासकीय नोकरी. रोहिदास प्रकाश वैरागड, राहणार ताडपांगरी, तालुका जिल्हा परभणी. उत्तमराव पवार, सर्वश्रीनगर हिंगोली आणि गजानन ज्ञानेश्वर गडदे, भारतनगर अकोला असे या आरोपींचे नाव आहे. प्रकरणात आणखीन महत्त्वाची मोठी माहिती समोर येणार असून वन्यजीव प्राण्यांची तस्करी करणारे मोठे रॅकेट लवकरच उघड होणार असल्याची माहिती परभणी वन विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. प्रकरणाचा छडा लावण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश चव्हाण, वनपाल के एच भंडारे, बी के दुधारे, वनपाल भोगाव, व्ही व्ही सूर्यवंशी वनपाल आडगाव, विठ्ठल बुचाले वनपाल चारठाणा, कृष्णा थोरे वनपाल हे विशेष सहकार्य, त्यासोबत रामकेश नागळे वनपाल जिंतूर, युवराज शिंदे वन वनसंरक्षक परभणी, शेख निलोफर, राम खटिंग, गणेश कामेर कोल्हेवाड, धारवा गोपाळ सावंत, शिवाजी शिंदे यांचे यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे.